स्वर्गीय श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले यांनी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये याच मैदानावर सहासष्टावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेतलेलं होतं. या संमेलनाची प्रेरणा सुद्धा अभयसिंह राजेंकडून ही एक शाखा त्यासाठी मी स्थापन केली आणि एक शाखेचा अध्यक्ष ते महामंडळाचा कोषाध्यक्ष असा प्रवास माझा. जसं एव्हरेस्टवर पाऊल ठेवताना त्याच्या ज्या भावना असतात त्याच भावना माझ्या आज या अखिल भारतीय संमेलनाच्या व्यासपीठावर. सहासष्टचे अभयसिंह राजे आणि नव्याण्णवचे शिवेंद्र राजे. संमेलनाचं स्वप्न साकार होताना किंवा संमेलनाचं स्वप्न बघताना शिवेंद्रराजे जर माझ्या पाठीशी नसते ते शिवेंद्रराजेंनी गेल्या पंधरा वर्षामध्ये जो काय पाठिंबा साताऱ्यातील साहित्य चळवळ जिवंत करण्यासाठी दिला त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं मी माझं कर्तव्य समजतो. शिवेंद्रराजेंनी जी काय ताकद दिली, जो काय पाठिंबा दिला, जो काय आशीर्वाद दिला, त्यामुळं साहित्य क्षेत्रामध्ये त्यांचा एक कार्यकर्ता मित्र म्हणून ती धुरा मी सांभाळली आणि साताऱ्याचं नाव अटकेपार नेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. शाहूपुरीच्या शाखेनं अनेक कामं हाती घेतली. अभिजात मराठीसाठी दिल्लीपर्यंत जाऊन आंदोलनं केली आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून देण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो. शिवेंद्रराजे आणि मी सातत्याने मुख्यमंत्री देवेंद्रजींकडे पाठपुरावा करत होतो की साहेब, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. शिवेंद्रराजे हे एकमेव लोकप्रतिनिधी आहेत की ज्यांनी भाषेसाठी दिल्लीत जाऊन धरणे आंदोलन केलेलं आहे आणि शिवेंद्रराजेंच्या नावावर तो मान आहे. शिवाजी महाराजांनी मराठी राजभाषा कोश तयार करून मराठी भाषेची अभ्युदय घडवला असं लोकमान्य टिळकांनी म्हणलेलं आहे आणि तो अभ्युदयाचा वारसा खऱ्या अर्थाने शिवेंद्रराजे चालवतात. त्याचा सातारकर म्हणून मला आणि सातारा जिल्हावासियांना अभिमान आहे.